नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, कालच मी करून दाखवलं ह्या माझ्या कंटिन्युअस सिरीज जे मी विकली आता रोज व्हिडिओ करणार आहे आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी गेल्या पस्तीस वर्षामध्ये नागरिक सेवा पुरवण्याच्या क्षेत्रामध्ये जे अमूल्य असं काम केलं आहे, प्रचंड काम करून दाखवलं आहे, ते जनतेपुढे मांड मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. कालच्या कालच्या व्हिडिओमध्ये मी त्याच्यामध्ये म्हणजे सांगितलं होतं की केला होता. आज मी जो विषय हाती घेतला आहे तो म्हणजे घनकचरा चा निचरा आणि मलनिस्सारण. हे गेल्या पस्तीस वर्षामध्ये या क्षेत्रामध्ये माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने जे प्रचंड काम करून आज जी तुम्हाला आज जी ज्या जी स्थिती मुंबईला त्यांनी प्राप्त करून दिली आहे ती पस्तीस वर्षापूर्वी नव्हती, हे मी निश्चितपणे तुम्हाला खात्रीपूर्वक सांगू शकतो. मित्रांनो, असं आहे की माझ्या अंदाजाप्रमाणे मी जो काल व्हिडिओ केला होता तो तुम्हाला आवडला असेल आणि तुम्ही अजूनही तो पाहत असाल अशी मी आशा करतो. आणि हे सर्व कार्य मी एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून जाणून बुजून करतो आहे. जी माझी पॉलिसी आहे की इलेक्शनच्या दरम्यान मी ज्या पक्षामध्ये ॲक्टिव्ह आहे त्याचं मी काम करतो, त्याची पब्लिसिटी करण्याचा प्रयत्न करतो, मला जमेल तसं. त्याच प्रयत्नाचा हा एक भाग आहे. आज ह्या सिरियलमध्ये करून दाखवलं भाग दोनमध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे घनकचऱ्याचा निचरा आणि मलनिस्सारण आणि त्यायोगे नागरिकांना सेवा पुरवत पुरवत नागरिकांचं आरोग्य ची कशी काळजी ह्या दोन क्षेत्राचा ज्या दोन सेवांचा उपयोग करून शिवसेनेने केला गेली पस्तीस वर्षामध्ये, हे मी तुमच्या नजरेस आणून देणार आहे. मित्रांनो, आम्ही लहान होतो ना त्यावेळेला ह्या मुंबई शहरामध्ये मी I am born in a I am born and brought up in the Fort area. जवळ बावन्न त्रेपन्न वर्ष मी फोर्टमध्ये राहिलो आहे. तर आम्ही आमच्या लहानपणी फोर्ट सोडला तर इतर भागात गेलं ना की सगळीकडे कचऱ्याचे प्रचंड ढीग, घाणेरडा वास, त्यानंतर पाणी तुंबणं, कळलं की नाही, ह्या अशा प्रकारच्या गटारं तुंबलेली आहेत, त्यातनं रस्त्यावर गटारातलं पाणी वाहून सगळीकडे दुर्गंधी पसरलेली आहे. हे चित्र सर्वत्र मुंबईमध्ये म्हणजे मुंबई कुलाबा ते माहीमपर्यंतच्या एरियामध्ये आणि दोन्ही सबबमध्ये दिसायचं. सबबमध्ये तर भयानकच परिस्थिती होती, ती म्हणजे सगळी गटारं होती ती ओपन होती, कळलं की नाही, आणि त्याच्यावर जाळ्या वगैरे बसवलेल्या होत्या, त्यामुळे कीटक वगैरे इतकं डास याचा साम्राज्य सबब दोन्ही बाजूच्या सबबमध्ये होतं. आज पस्तीस वर्ष शिवसेना मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्तेमध्ये आहे आणि आज जे तुम्ही चित्र पाहताय त्याच्यामध्ये काही त्रुटी असू शकतात, असण्याची शक्यता आहे आणि असतीलही. जे काम करतात त्यांच्या कामामध्ये थोडीशी त्रुटी असू शकते, पण जे मी पस्तीस वर्षापूर्वी जर तुम्हाला चित्र दाखवलो, दाख तुमच्या पुढ्यात उभा उभं करण्याचा प्रयत्न करतोय, ते चित्र आज स्वप्नात ते स्वप्नवत असं वाटतंय की ते त्या प्रकारची परिस्थिती आज नाही. आज मुंबईमध्ये तुम्हाला नाक्या नाक्यावर कचऱ्याचे घाणेरडे ढीग दिसणार नाहीत. तुम्हाला गटारं वाहती गटारातनं सगळी दुर्गंधी पसरवणारं पाणी वाहत आहे असं चित्र ह्या क्षणाला तुम्हाला दिसणार नाही, याची मी खात्री देतो. हे सर्व काम काय रात्री चमत्कार झालेला नाही आहे. याच्यामागे एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे एक परफेक्ट नियोजन होतं आणि एक्झिक्युशन पण होतं. नियोजन करायचं आणि ती पॉलिसी कार्यान्वित करायची याची एक दूरदृष्टी शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दाखवली, त्याचं हे सर्व श्रमित फळ आहे. मित्रांनो, मी आम्ही फोर्टमध्ये मी राहत होतो ना, तर आमच्या सो सोसायटीमध्ये काही इमारतीमध्ये म्युन्सिपाल्टीतले कामगार राहत होते आणि त्याच्यापैकी काही जणांना आमच्या ह्या सगळ्या म्हणजे आम्ही लहान असताना बायकांची जी चर्चा चालते त्यात ऐकायचो, तिचं काय बाई, तिचा नवरा मुकादम आहे आणि तो माणूस जे मुकादम ही कॅटेगरी महामाल महापालिकेतली असेल ना, ते दिवसभर माणसं फक्त सकाळीच कामावर जाताना दिसायची, नऊ साडेनऊला ती माणसं घरी असायची, दिवसभर राहायचे आणि त्यांच्या घरामध्ये चंगळ असायची सगळी, कळलं की नाही. तर त्या बायका आपापसात चर्चा करायच्या, त्यांना काय सकाळी जाऊन दोन तास काम केलं की दिवसभर पगार मिळतो फुकट आणि त्याशिवाय इतर कामगारांकडनं पैसे मिळतात ते वेगळेच. हे गोष्टी आम्हाला लहान असल्यामुळे काही समजत नव्हते, काय मुकादम प्रकरण आहे. मी सामाजिक कार्यामध्ये वयाच्या सोळा सतरा वर्षापासून भाग घ्यायला लागल्यानंतर माझ्या ते लक्षात आलं की मी मुकादम ही फार मोठी गंमतदार असं हे व्यक्तिमत्व होतं म्युन्सिपाल्टीमधलं. त्याचं काम असायचं की मुंबई महापालिकेमध्ये जे कामगार वर्ग आहे, जे सफाई कामगार आहे, त्यांची रोज सकाळी सात वाजता साडेसहा वाजता जाऊन हजेरी घ्यायची. तो नावं पुकारायचा, म्हणजे राणे, मग तो तिकडे म्हणायचा हजर, मग दुसरा म्हणायचा दुसऱ्याची नाव म्हणायचं देसाई, मग तो म्हणायचा हजर, तिसरा म्हणायचा सावे, तो म्हणायचा हजर, असे त्यांनी हात मारून तो सगळ्यांची हजेरी लावायचा. आणि ते काम झालं की सगळे कामगार, सफाई कामगार कामगार कामाला जायचे. हा ती सगळी त्याचं ते लिस्ट तिथे सबमिट करून हजेरीचा हा आपल्या घरी दिवसभर मजा मारायला. आणि बहुतेक मुकादम हे व्यसनी होते, ते मस्तपैकी त्या पैशामध्ये दारू बिरू प्यायचे, असं मी चित्र माझ्या लहानपणी बघितलेलं होतं. आणि त्यावेळेला जे चित्र होतं ते आता पस्तीस वर्षात तुम्हाला दिसणार नाही. आणि हे जे सफाई कामगार होते ते सफाई कामगार फक्त दिवसात त्या सात ते साडेसात ते साडेनऊपर्यंत हे दोन तीन तासच काम करायचे. दिवसभर एकदा तिकडे त्यांचे ते सफाईचं काम सकाळचं झालं की दिवसभर ते मोकळे, असं हे चित्र होतं. आणि त्याचा परिणाम म्हणून वर्षानुवर्षे एकोणीसशे पंच्याऐंशीपर्यंत हे रस्त्यावरचं घाण, वाहती गटारं हे जे चित्र मी तुमच्या डोळ्यासमोर खरं करून उभं करण्याचा प्रयत्न केला, त्याही या मुकादम आणि सफाई कामगार यांच्या कामाची ही पावती होती. कारण कोणा कोणावर जबाबदारीच नव्हती. दोन तास इकडच्या तिकडच्या पाट्या टाकायच्या आणि घरी जाऊन बसायचं किंवा इतर प्रायव्हेट कामं करायची.
शिवसेनेची मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ता आल्यापासून सत्ता आल्यानंतर तो पहिली बदल जो त्या लोकांनी केला म्हणजे साधारण दोन हजारच्या दरम्यान की हे जे सफाई कामगार आहेत त्यांची हजेरी जी सकाळी सात साडेसात सातला घेते ती दुपारी पण घेतली जाऊ लागली आणि मला वाटतं ती पद्धत अजूनही सुरू आहे. त्यामुळे ते कामगार सकाळी सफाईचं काम केल्यावर ते सुटले अशातला काय भाग नाही. आणि गेल्या पंचवीस वर्षामध्ये शिवसेनेने काय केलं मुंबई स्वच्छ करण्यासाठी, क्लीन दिसण्यासाठी, तर सफ मुंबईतला जो घनकचरा आहे, जो आपण रस्त्यामध्ये कचरा बघतो आणि जो आपल्या सहकारी सोसायटीमधनं आपल्या चाळीमधनं जो काय कचरा आपल्या घरामधनं होतो ते सगळं कचराचं घनकचरा उचलायचं हे काम सकाळच्या वेळेला केलं जातं. पण मुंबईमध्ये जो रस्त्यावरचा कचरा असतो तो दिवसांना आता दोनदा काढला जातो. सकाळी तर काढला जातोच, पण संध्याकाळी देखील तुम्ही पाच साडेचार पाच चार ते साधारण साडेपाचपर्यंतच्या काळामध्ये मुंबईची दुसऱ्यांदा दिवसभरामध्ये सफाई केली जाते, रस्त्यावरचा केर कचरा का काढला जातो. त्यामुळे तुम्हाला मी जे म्हटलं की आता तुम्हाला मुंबईमध्ये हे चित्र दिसणार नाही की कचऱ्याचे ढीग सगळीकडे साठलेले आहेत, दुर्गंधी पसरलेली आहे. हे चित्र पूर्णपणे बदलण्याचं काम शिवसेना बाळासाहेब ठाकरे या पक्षाने गेल्या पस्तीस वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये करून दाखवलं आहे. कळलं की नाही? हे सर्वात मोठं काम आहे. आणि हा जो घनकचरा आहे तो पूर्वी ना हे सगळे कामगार वर्ग, सफाई कामगार हाताने उचलायचे, आज त्यांना ते नाही आहे. आज अशी सिस्टम्स मुंबईमध्ये डेव्हलप झाली आहे की प्रत्येक इमारती आणि का सहकारी सोसायट सोसायटीज आहेत त्यांच्या त्यांच्या दारामध्ये महापालिकेची एक प्रॉम्प्टर नावाची एक गाडी असते, कळलं की नाही? ती गाडी येते आणि महापालिकेने सर्व सहकारी सोसायट्यांना नगरसेवकांच्या मार्फत कचरा पेट्या दिल्या आहेत मोठ्या मोठ्या. आपल्या बिल्डिंगमधला कचरा, आपल्या सोसायटीमधला कचरा, आपल्या घरातला कचरा लोक जे त्यांचा स- बिल्डिंगचा सफाई कर्मचारी असतो तो त्या कचरापेटीमध्ये टाकतो, जमा करतो आणि ते आपल्या सो इमारतीच्या बाहेर ते कचरापेट्या ठेवलेल्या असतात. महापालिकेचे कर्मचारी त्या कचऱ्याच्या पेटात प्रॉम्प्टर ज्या पर्टिक्युलर टायमाला येतो त्यावेळेला ते त्या प्रॉम्प्टरमध्ये घातला जातो आणि ते त्याच्यामध्ये यंत्रमा यंत्राच्यानुसार तो सगळा कचरा दाबून त्या गाडीमध्ये ट्रकमध्ये भरला जातो, त्याला प्रॉम्प्टर म्हणतात. तो भरला जातो आणि ही गाडी या प्रत्येक एरियामध्ये एक पर्टिक्युलर टायमिंग असतं सकाळचं, तिथे ही गाडी पटापट फिरत फिरत असते आणि कामगार तो कचरा आतमध्ये टाकून टाकून ते गाडी रस्ता साफ करून आणि दुसरी जी कामगारांची बॅच असते तो रस्ता साफ करण्याचं काम करत असते. आणि हा जमलेला सगळ्या प्रॉम्प्टरमधला कर्जा कचरा तिथे गोवंडीच्या पुढे डम्पिंग ग्राउंड आहे तिकडे नेऊन हा बहुधा जाळला जातो. सांगण्याचा मुद्दा असा की एक नियोजित पद्धत अंमलात आणली, ती एक्झिक्यूट केली गेली, ती कार्यान्वित कर केली गेली आणि गेल्या पंचवीस वर ते वर्षाच्या काळामध्ये शिवसेनेने मुंबई स्वच्छ करण्यामध्ये फार मोलाची अशी मदत मोलाची अशी मदत कार्य करून दाखवलेलं आहे.
जो दुसरा मुद्दा मी तुम्हाला सांगितला तो मलनिस्सारणाचा, तो म्हणजे गटारं जी होती सगळी ती व्हायची, त्याची साफसफाई व्हायचीच नाही. आता काय झालं आहे की मुंबई महापालिकेने शिवसेना शिवसेनेच्या नेतृत्वाखाली जी गटारं आहेत ती गटाराच्या ज्या पाईपलाईन्स होत्या, म्हणजे आपल्या इमारतीतनं जे मलनिस्सारणाची लाईन जाते ती आता रस्त्याच्या जे फुटपाथच्या खाली ज्या टाक्या बांधलेल्या आहेत त्याच्यामध्ये ती मा ती त्याची जोडणी झालेली असते. ते आपल्या इमारतीचा कचरा, आपल्या इमारतीचं मलनिस्सारण, मलमूत्र हे त्या बिल्डिंगच्या टँक म पाईपलाईनमधनं म्युन्सिपाल्टीच्या तुमच्या इमारतीच्या बाहेर आजूबाजूला जो टँक असतो त्याला जोडलेला असतात आणि त्याच्यात तो जमा होऊन ते सगळं मलनिस्सारण, आपलं मलमूत्र हे आ नैसर्गिकरित्या त्या पाईपलाईनमधनं महापालिकेचं जे वरळीला मलनिस्सारण प्रकल्प आहे, फार मोठा प्रकल्प आहे, म्हणजे वरळी ते जवळजवळ दादरपर्यंत तुम्ही वेस्टर्न रेल्वेने गेला तर त्या प्रकल्पाचे तुम्हाला मोठे घुमट दिसतील. त्याच्यामध्ये हे सगळं मुंबईतल्या दोन कोटी लोकांचं मलनिस्सारण, मलमूत्र हे ज्या पाईप लाईनमधनं या मलनिस्सारण जो वरळीला जो मलनिस्सारणाचा प्रकल्प आहे तिकडे जमा होतं आणि ते तसंच नाही जात समुद्रात सोडलं, त्याच्यावर प्रक्रिया केली जाते. कळलं की नाही? त्यास आपण जे दोन कोटी लोकांचं मल मलमूत्र असतं त्याच्यावर त्या उदच्चन मलनिस्सारण मलनिस्सारण प्रकल्पामध्ये प्रक्रिया केली जाते, केमिकल प्रक्रिया कर केली जाते आणि त्यानंतरच ते पाणी समुद्रामध्ये सोडलं जातं. याची माझ्या अंदाजाप्रमाणे बा मुंबईत राहणाऱ्या नव्याण्णव टक्के लोकांना याची कल्पना नसेल. जे ओरिजिनल आमच्यासारखे मराठी लोक आहेत त्यांना याची कल्पना आहे, पण जे परप्रांतीय आलेले आहेत मुंबई शहरामध्ये त्यांना याची जराही कल्पना नसेल की शिवसेना बाळासाहेब ठाकरे या पक्षाने तुमच्यासाठी केवढं मोठं प्रचंड काम करून ठेवलेलं आहे केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला टीका करायची आज संधी मिळते. आज तुम्हाला घर मुंबईमधलं कुठलंही वाहतं गटर दिसत नाही, अपवाद असतील त्याला, एक्सेप्शन प्रूव्ज the law, त्याप्रमाणे काही गटार तसेच, पण सगळ्या मुंबई शहरातल्या मलनिस्सरणाच्या ज्या लाईन पाईपलाईन्स आहेत ज्या फुटलेल्या होत्या त्याची सर्वांचं रिपेअर अथवा त्यांचे रिप्लेसमेंट, त्यांच्या जागी नवीन जोडण्या म मुंबई महापालिका महापालिकेने गेल्या पस्तीस वर्षात यशस्वीरित्या केल्या आहे. त्याचप्रमाणे मलनिस्सारणाच्या लाईन्स आणि पाण्याच्या लाईन ह्या पॅरलल असतात, त्यामुळे कित्येक वेळेला त्या मलनिस्सारणाच्या लाईन किंवा पाण्याच्या लाईन फुटलेल्या असतात आणि त्याच्या पाणी मिक्स होऊन आपल्याला अशुद्ध पाण्याचा पुर पुरवठा होत असतो, होत होत असायचा. पण गेल्या पस्तीस वर्षामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेने मलनिस्सारणाच्या लाईन, पाईपलाईन आणि पाणी पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन या एकतर रिपेअर्स केल्या आहेत किंवा त्या नवीन त्यांच्या जोडण्या तिथे इन्स्टॉल केलेल्या आहेत. या दोन गोष्टींमुळे मुंबईमध्ये आज जो तुम्हाला रस्त्यावरचा कचरा दिसत नाही, मुरग्यात मुंबईमध्ये जो काही दुर्गंधी दिसत नाही आणि हे मलनिस्सारणाचं काम, कचरा उचलण्याचं काम ते विशिष्ट वेळेमध्ये जो सगळा घनकचरा उचलून तो नेऊन डम्पिंग ग्राउंडला टाकण्याचं काम हे इतकं नैसर्गिकरित्या इतक्या म्हणजे जसा सूर्य सकाळी उगवतो तसं देखील आपला मुंबईतला कचरा देखील नियमितपणे गेली पस्तीस वर्ष त्याच टायमाला त्याच ठिकाणी तेच महापालिकेचे कर्मचारी इकडनं उचलून डम्पिंग ग्राउंडवर नेऊन त्या प्रॉम्प्टरच्याद्वारे ते ट्र ते ते प्रॉम्प्टरचे जे ट्रक आहेत ते नेऊन तिथे जाळण्यासाठी नेऊन टाकतात. हे आपल्याला माहीत पण नसेल, आपण फक्त टीकाच करतो. पण शिवसेनेने केवढं मोठं महापालिकेमध्ये आज जे आपली म्हणजे आरोग्य आपलं जे सुरक्षित आहे ते या दोन गोष्टीमुळे, एक म्हणजे मलनिस्सारणाचं महापालिकेने केलेलं प्रचंड काम आणि दुसरं म्हणजे घनकचरा जो उचलला जातो त्याचं काम असं नियमितपणे म्हणजे मी जसं सूर्याची उप उप दिली की सूर्योदय जसा होतो आणि सूर्यास्त होतो त्याचप्रमाणे मुंबई आपण जे दोन कोटी लोक आहेत आपलं काम असतं की कचरा करायचा आणि तो टाकून द्यायचा, कळलं की नाही. पण ते कचरा उचलण्याचं काम नियमितप्रमाणे रोगराई पसरू नये म्हणून मुंबई महानगरपालिका पालिकेतर्फे शिवसेनेच्या नेतृत्वाखाली गेली पस्तीस वर्ष ह्याचप्रमाणे प्रमाणात सुरू आहे, याची तुम्हाला कल्पना नसेल. यामुळे काय झालं आहे की हे सर्व मी पाहिलं आहे, कारण जे जो मलनिस्सारणाचा जो वरळीला प्रकल्प आहे तो I was working for the Tata Consulting Engineers या कंपनीमध्ये मी एच आर मॅनेजर असताना म्हणजे मुंबई नाव महानगरपालिका वॉज our client, आमचे क्लायंट होती. त्यामुळे त्या मलनिस्सारणाचा प्रकल्प आमच्या टी सी एस टी सीमध्ये होता. त्यामुळे त्या प्रकल्पाला अनेकदा मी भेट दिली आणि मी प्रत्यक्ष ते मलनिस्सारणाचं काम त्याच्यावर कसा प्र म्हणजे कार्यवाही केली जाते हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिले. एवढं मोठं प्रचंड काम, हे काम मला वाटतं कित्येक नगरसेवकांना माहीत नसेल, कित्येक सुजाण नागरिकांना पण माहीत नसेल की एवढं मोठं प्रचंड काम शिवसेनेने जे विचारताना शिवसेनेने काय केलं, कळलं की नाही, कमिशन घेण्याशिवाय काय केलं, हे जे आज म्हणजे अनाजी दत्तो जे विचारतायत बी जे पीचे लोक आणि फडणवीस की शिवसेनेने काय केलं, तर शिवसेनेने हे प्रचंड महान कार्य नागरिकांचं आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी घनकचराचं व्यवस्थापन आणि मलनिस्सारणाचं कार्याची नियोजित सु सुनियोजित असे कार्यवाहीची पद्धत त्यांनी अंमलात आणली आणि मुंबईतील दोन कोटी लोकांचं आरोग्य सुरक्षित करण्याचं महान कार्य गेल्या पस्तीस वर्षामध्ये शिवसेनेने केलं आहे. हे सर्व काम म्हणजे मी नेहमी म्हणतो की शिवसेना प्रमुख शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना ह्या सर्व गोष्टीमध्ये ते स्वतः पर्सनली इंटरेस्ट घेतात आणि त्याच्या एखादा झपाटल्याप्रमाणे त्या प्रकल्पाच्या मागे लागतात. तसं त्यांनी हे सगळे प्रकल्प झपाट्याने त्या कामाच्या मागे लावून ते पूर्णत्वात नेले. तिसरं येतो तो स्टॉर्म वॉटर, जे पावसाळ्यामध्ये पूर्वी कसं अखंड मुंबई दोन तास पाऊस झाला की मुंबई तुंबायची, पण हे चित्र गेल्या पाच वर्षामध्ये शिवसेनेने बदलून दाखवलेलं आहे पाच सात वर्षामध्ये. ते कसं तर नि आपल्याकडे पंपिंग स्टेशन हे फक्त एकच पंपिंग स्टेशन होतं, एक का दोन होती. आज जवळ सोळा ते सतरा पंपिंग स्टेशन या मुंबई महानगरपालिकेमध्ये तर्फे गेल्या पस्तीस वर्षात बांधली गेली आणि ती गेल्या आठ दहा वर्षामध्ये कार्यान्वित झाली. त्यामुळे प्रचंड जेव्हा पाऊस पडतो आणि समुद्राला जेव्हा भरती येते, ते पाणी सर्व शहरामध्ये येते. ते पाणी या पंपिंग स्टेशनद्वारे मुंबईतनं ते पाणी त्याचा उपसा होऊन ते परत समुद्रात नेऊन सोडलं जातं, कळलं की नाही, पाईपलाईनद्वारे. त्यामुळे आज मुंबई जी आहे ना, दोन तास पाऊस पडू दे, चार तास पाऊस पडू दे, मुंबई तुंबत न तुंबण्यामागचं हे काम आज शिवसेनेच्या सरकार, शिवसेनेच्या तर्फेच मुंबई महानगरपालिकेतर्फे यशस्वीरित्या गेली आठ दहा वर्ष सुरू आहे. त्यामुळे ते काही पॉकेट्स आहेत, जसं हिंदमाता सिनेमा आहे, तो अंधेरीचा एक रोड आहे, इकडे काही प्रमाणात पाणी तुंबतं, that is a exception. पण ओव्हरऑल जे चित्र होतं की दोन तास पाऊस पडला तर अखंड मुंबई तुंबणार, हे चित्र म्हणजे अस्पष्ट करण्याचं महान कार्य शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली गेली पस्तीस वर्षामध्ये पहिले सा शिवसेना प्रमुखांच्या नेतृत्वाखाली आणि आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली यशस्वीरित्या ते करत आलेत आणि पुढे पण करत राहतील. त्यामुळे बी जे पीच्या लोकांनी जे म्हटलं, जे विचारले जातात, जे फडणवीस म्हणतात की त्यांनी काय केलं सत्तेत असताना, त्यांनी काय केलं, ते हे महान कार्य त्यांनी गेली पस्तीस वर्षे सातत्याने करत आहेत. आज सत्तेत नसताना देखील जे काही काम आहे ते त्यांनी यशस्वीरित्या सत्ता मिळताच त्यांनी तीन हे जे मी तुम्हाला गोष्ट सांगितली, काल पाण्याचं सांगितलं, मी पाणी पुरवठ्याचं सगळं सांगितलं, आज तुम्हाला घनकचरा आणि मलनिस्सारणाचं कार्य सांगितलं, स्टॉर्म वॉटरचं कसं कर काय केलं जातं आहे, या चार गोष्टी जर तुम्ही पक त्याच्यावर जरा विचार करून जर विचार केलात आणि तुम्हाला जर पूर्वीची माहिती असेल तर शिवसेनेने केलेलं महान कार्य तुम्हाला तुमच्या ध्यानामध्ये चटकन लक्षात येईल. माझा हेतू हाच होता, हे काम शिवसेनेने केलं आहे, शिवसेनेच्या नगरसेवकांनी केलं आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने केलं आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जी सोळा तारीखला प पंधरा तारीखला इलेक्शन आहे त्यावेळेला तुम्ही मतदानाला जेव्हा जाल तेव्हा ह्या गोष्टीचा नक्की विचार करा, त्याची जाण ठेवा आणि ते ऐकूनच ही महा मुंबई महानगरपालिका मुंबईतील मराठी माणूस वाचवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मा मनसे राज ठाकरेंची यांची जी युती झाली आहे राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षांची, या युतीला तुम्ही प्रचंड ही शिवसेनाच्या नेतृत्वाखाली झालेल्या या युतीने जे महान कार्य गेल्या पस्तीस वर्षामध्ये करून ठेवलं आहे, ज्याच्यामुळे आपलं आरोग्य, आपले पिण्याचं पाणी, आपले मलनिस्सारण, आपलं मलमूत्राची जी काय व्यवस्था त्यांनी घनकचऱ्याची केली त्याच्यामुळे आपलं आरोग्य मुंबईमध्ये सुरक्षित राहिलेलं आहे, याची जाणीव ठेवून तुम्ही मतदान करा असं मी आवाहन तुम्हाला करतो. मित्रांनो, तुम्हाला जर हे माझं बोलणं आवडलं असेल तर कृपया माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा Times of Maharashtra ला, आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्व राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना, विशेषतः सर्व तुमच्या मतदार बंधू आणि भगिनींना, विशेषतः जे परप्रांतीय लोक आहेत जे नेहमी सातत्याने टीका करत असतात, त्यांच्या घर प्रांतामध्ये कसलीच व्यवस्था नसते तरी पण इथे येऊन ते मात्र मोठमोठ्याने जे टीका करतात त्यांना ह्या व्हिडिओ शेअर करा, कळलं की नाही. आणि उद्या परत मी येणार आहे आणखीन एक विषय घेऊन मुंबई महानगरपालिकेच्या, तोपर्यंत please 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 take care.